कदाचित ह्या सर्व शॉर्ट कीज तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे. पण अगोदरच्या ज्या आपण महत्त्वाच्या माहिती जी पाहिली कीबोर्डविषयी, नेमकं काय प्रॉब्लेम असू शकते काय नाही, तर ते नक्कीच महत्त्वाची होती. तर मला तरी असं वाटतं फ्रेंड्स की ती माहिती जर समजा तुम्ही ऐकली नसेल तर नक्कीच ती बघावी आणि तुमच्याकडे कम्प्युटर जर असेल, कीबोर्ड जर असेल तर नक्कीच त्या गोष्टी चेक करून घ्यायच्या, ठीक आहे. परत इथे सांगितलं Ctrl+C copy करण्यासाठी उपयोग त्याचा होतो, Ctrl+V paste करण्यासाठी उपयोग होतो. त्यानंतर Ctrl+X फाईलमधील काही भाग कट करण्यासाठी उपयोग होतो, आहे की नाही. Ctrl+O जर तुम्ही प्रेस केला तर टू ओपन फाईल याच्यासाठी पण उपयोग होतो. Ctrl+Nचा प्रेस आपण शॉर्ट कीज वापरली to open new file, new document, आहे की नाही. तर त्यानंतर बघा Alt plus highlighted character, that is underline character, it's open that menu. Alt plus F in MS Word open file menu. Arrow keys to select option and to move through buttons. तर असे भरपूरसे शॉर्ट फॉर्म्स आहे की इथे जे मी सांगितले त्याहीपेक्षा जास्त असू शकते, नो प्रॉब्लेम. तर ते महत्त्वाच्या ज्या गोष्टी ज्या होत्या कीबोर्डविषयीचे प्रॉब्लेम्स किंवा जी माहिती जी होती मी तुमच्यासोबत शेअर केली, सादर.